नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. बघा, शब्द कसे वापरले जातात. म्हणजे गरिबांनी खाल्लं की ते शेण आणि उच्चभ्रूंनी खाल्लं की गोमय. पदार्थ एकच आहे, त्याच्याकडे बघितलं कसं जातं. बघा, गरीब जे करतो ती नोकरी आणि उच्चभ्रू देतो ती सेवा. काम तेच आहे, शब्दप्रयोग कसे केले जातात. एखाद्याने बंडखोरी केली, सामान्य माणूस असेल तर लगेच त्याला गद्दारी केली असा शब्दप्रयोग वापरला जातो. पण तीच बड्या लोकांनी केली, पर्यायी विचार. बघा, विचारांशी प्रतारणा करणं म्हणजे गद्दारी असा पर्यायी शब्द आहे, पण पर्यायी विचार असा शब्दप्रयोग केला जातो. म्हणजे सोफिस्टिकेटेड भाषेमध्ये हा फरक आहे. आता हे सांगायचं कारण असं की परवा अजितदादा पवारांनी सांगितलं, म्हणे मी 60व्या वर्षी पर्यायी विचार केला. 60व्या वर्षी. काही जणांनी वयाच्या 38व्या वर्षीच पर्यायी विचार केला होता. यशवंतराव चव्हाणांना तो निर्णय आवडलेला नव्हता, वसंतदादा होते तेव्हा, पण काही जणांनी पर्याय निवडला. शरद पवारांचं नाव न घेता त्यांनी ते सांगितलं. आता हे सांगायचं कारण असं की गेल्या 1-2 वर्षात, अलीकडेच 1.5-1 वर्षामध्ये जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून सवता सुभा उभा केला तेव्हा लगेच त्यांच्या विरोधामध्ये गद्दाराची भाषा सुरू झाली. पण अजितदादाच्या बंडखोरीला गद्दाराची भाषा आली नाही. तर काय झालंय की ह्या निष्ठेला शब्दप्रयोग कसे केले जातात त्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे. आणि मुळात काय हो की निष्ठा म्हणजे तरी काय आहे, कारण विचारांशी निष्ठा. आता एखाद्या गावाला समजा दिल्लीला जायचं आहे तर दिल्लीला जायला काही एकच मार्ग असत नाही ना, अनेक मार्ग असतात. आपल्याला जायचं आहे दिल्लीला ना, ठीक आहे ना, आम्हाला आमच्या सहकाऱ्यांच्या सोबत जाणारा मार्ग आवडला नाही तर आम्ही म्हणलं आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ, तर लगेच त्याच्या निष्ठेवरती शंका घेतली जाते.
बरं, तो समजा ठीक आहे ना, बरे आम्ही सगळेजण मिळून काम करत होतो, त्याला पटलं नाही. खरं तर पटलं नाही तर त्यांनी एक स्वतंत्र विचार मांडलाय आणि हरकत नाही, अशा हेतूने त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. इतके दिवस साथ दिली, आता स्वार्थ आहे म्हणून चालला, असं जे सुरू होतं ना तिथून सगळ्या गडबडी होतात. मतभेद आणि मनभेद हा जो शब्दप्रयोग आहे ना, मतभेदातून अशी विचाराची भिन्नता असू शकते, वेगळे मार्ग निवडले जातात, पण त्यातनं मनभेद निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्यावी लागते. पण आता हे सगळे शब्दप्रयोग आहेत ना, मतभेद आता दिसतात आपल्याला, मनभेद होऊ द्यायचं नाही. आता अशी उदाहरणं आपल्याला इतिहासातलीच सांगावी लागतील, कारण अलीकडच्या काळामध्ये राजकारणाची जी पातळी घसरली आहे, आणि केवळ राजकारण नाही, सगळ्याच क्षेत्रामध्ये इतकी पातळी घसरली आहे, आणि त्याच्यामुळं मग कोणाला झाकायचं आणि कोणाला काढायचं, कोणाचं कौतुक करायचं, ह्या सगळ्या गोष्टी चिंतेच्या आहेत. काय आहे की ह्या सगळ्या प्रकारामध्ये जो कोणी सांगतोय निष्ठेच्या विषयामध्ये, ते तरी किती निष्ठावान आहेत, म्हणजे ज्या विचारांनी ते काम सुरू झालं होतं त्यावरती त्यांची श्रद्धा आहे का, त्यांना तरी निष्ठा हा शब्दप्रयोग वापरण्याची त्यांची पात्रता आहे का, योग्यता आहे का, हे प्रश्न देखील विचारले गेले पाहिजेत. पण दुर्दैवानं असं प्रश्न विचारण्याचं धाडस कोणी करत नाही. म्हणजे जे शरद पवार ज्यांनी राष्ट्रवादी स्थापन केली, राष्ट्रवादी स्थापन करतानाचा हेतू काय होता, नंतर तो हेतू कुठे गेला, त्याचं काय झालं, ह्याचं उत्तर तर सांगावं लागेल. केवळ एक नेता तो जी काही भूमिका घेतो त्या भूमिकेप्रमाणे बाकी सगळ्यांनी वागायचं म्हणजे निष्ठा का? म्हणजे आपल्याला माहीत आहेत, मेंढरं निघाले तर मेंढरं एक समोरची मेंढी जिकडं जाते बाकी सगळ्या मेंढ्या त्याच्या मागे जातात. आता बाकीच्या सगळ्या मेंढ्या निष्ठावान असं म्हणायचं का? आणि ती जी काही मेंढी पुढे जाते ती खरंच नेतृत्व करत असते का? हे पण मुद्दे विचारात घेतले पाहिजेत. काय होतं आहे की म्हणजे उद्धव ठाकरेंचा असू दे, अजून कोणाचाही किंवा कुठलाही पक्ष घ्या यात, आता पक्षही फारसे हे नाही आहेत, जे काही सांगतायत ना, म्हणजे काँग्रेस घ्या, भाजप घ्या, राष्ट्रवादी घ्या, कुठलाही पक्ष, अगदी कम्युनिस्ट घ्या, जे तत्त्वज्ञान जे सांगता आहेत त्या तत्त्वज्ञानाप्रमाणे त्यांची वाटचाल सुरू आहे का?
जर वाटचाल सुरू नसेल तर त्यांना वैचारिक निष्ठेविषयी बोलण्याचा अधिकार आहे. आहे का? काय झालं समाजामध्ये आता ह्या सगळ्याच गोष्टी पातळ होत चालल्यात. मग एक काळ काय होता की जुनी चित्रपटं ही ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट होते. आता ब्लॅक नंतर व्हाईट बंद झालेला आहे. आता व्हाईट नाहीच आहे, व्हाईट नाही, ग्रे आहे, ब्लॅक अँड ग्रे अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण स्वच्छ, पारदर्शी, नितळ, उजळ प्रतिमा अशी माणसं सापडत नाही आहेत आणि त्यामुळे समस्या निर्माण झाल्या आहेत. आणि जे अशी उथळ असतात ना, त्यांची घाई असते पुढच्यावरती आरोप करायला, गद्दार आहे, यांनी निष्ठा डावललेली आहेत, आम्ही निष्ठावान आहोत, आम्ही खरे वारसदार आहोत, असे शब्दप्रयोग आपण ऐकतो. आपल्याला माहिती आहे की अगदी एखाद्या वृद्धांचा सांभाळ करण्याचा विषय असेल तेव्हा त्यांच्या मुलांमध्ये चढाओढ असते, हा कसा वागतो, तो कसा वागतो, म्हणजे मोठ्याची सून कसं करत नाही, मधव्याची सून काय करते, असे सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. पण सगळ्यांचा डोळा त्यांच्या सेवेपेक्षा देखील असतो तो त्यांच्या प्रॉपर्टीवर, मालमत्तेवर. हे जसं कुटुंबामध्ये आहे तसंच सर्व स्तरांवरती सामाजिक संघटना असतो, राजकीय पक्ष असो, याही बाबतीत असंच होतं आहे. त्यातलं आपल्याला काय मिळतं आणि नाही मिळालं की मग सगळ्या गोष्टी कुरघोड्या करायला सुरुवात होतात. आणि त्यामुळे वैचारिक मतभिन्नता, वैचारिक निष्ठा, पर्यायी विचार ह्या शब्दप्रयोगामध्ये भिन्नता काही आढळते का, समानता काही सापडते का, असा प्रश्न विचारला गेला पाहिजे आणि त्याच्यावरती खरंच बारकाईनं अभ्यास करण्याची वेळ आली असं मला वाटतं. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.